नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. हा देव गुरु बृहस्पतीचा दिवस देखील आहे. भगवान विष्णू विश्वाचे रक्षण करतात. ज्या घरात भगवान विष्णू राहतात तिथे सुख आणि समृद्धी असते. दुसरीकडे गुरुग्रह हा देवांचा गुरु आहे. ज्ञान, कर्म आणि संततीचे कारक मानले जाणारे ग्रह. गुरुवारी पूजा करण्यासोबतच घरातील महिलांनी काही नियमांचे पालन केले पाहिजे. जर महिलांनी गुरुदिनी काही नियमांचे पालन केले नाही तर घरात धनाची कमतरता भासू लागते. महिलांनी गुरुवारी कोणती कामे करू नयेत ते जाणून घेऊयात. नंबर 1, ज्योतिषशास्त्रात दिलेल्या नियमांनुसार गुरुवारी पुरुष आणि महिलांनी दोघांनीही केस धुवू नयेत, तसेच आपले केस पण कापू नयेत. यासोबतच पुरुषांनी हा नियम पाळला पाहिजे. जर तुम्ही असे केले तर तुम्हाला मुले होण्यात अडथळे येऊ शकतात. 2. महिलांनी याची काळजी विशेष घ्यावी. गुरुवारी कपडे धुवू नयेत. जर तुम्ही असे केले तर कुंडलीत गुरुग्रहाची स्थिती कमकुवत होते. भगवान विष्णूसोबतच देवी लक्ष्मी देखील क्रोधित होते. जर तुम्ही असे केले तर त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावरही दिसून येईल. असे केल्याने तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. 3. गुरुवारी घर पुसू नये. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही असे केले तर घराचा ईशान्य कोपरा कमकुवत होतो. त्याचा परिणाम कुटुंबातील तरुणांवर दिसून येतो. तसेच या दिवशी कोळीचे जाळे साफ करू नयेत. घरात साफसफाई करू नये. 4. गुरुवारी मूग डाळ खाऊ नये. तांदूळ आणि मूग डाळीपासून बनवलेली खिचडी खाऊ नये. असे केल्याने पैशाचे नुकसान होते आणि गरिबी येते. 5. गुरुवारी पूजा साहित्य खरेदी करू नये. या दिवशी डोळ्यांशी संबंधित वस्तू आणि चाकू, कात्री इत्यादी धारदार वस्तू देखील खरेदी करू नयेत. जर तुम्ही या वस्तू खरेदी केल्या तर त्याचा तुमच्या कुंडलीतील गुरुग्रहावर परिणाम होऊ शकतो. त्या व्यक्तीला त्याच्या नोकरी कार्यात अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते. 6. गुरुवारी केळी खाऊ नये. खरे तर भगवान विष्णू केळीच्या झाडात राहतात असे मानले जाते, म्हणून केळी खाण्यास मनाई आहे. 7. या दिवशी कोणीही आपल्या वडिलांचा, देवाचा किंवा शिक्षकांचा अनादर किंवा उपहास करू नये. जर तुम्ही असे केले तर तुमच्या कुंडलीत गुरुग्रह खूप कमकुवत होईल आणि तुम्हाला करिअर आणि पैशाशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागेल. विशेषतः महिलांनी काळजी घ्यावी की या दिवशी तुमच्या घरी येणारा कोणीही रिकाम्या हाताने जाऊ नये. 8. गुरुवारी नखे कापणे शुभ मानले जात नाही. ते आर्थिक नुकसानाचे एक मजबूत संकेत आहे. यामुळे घरप्रमुखाची प्रगती कमी होते किंवा खुंटते. 9. गुरुवारी मांस, मासे, अंडी आणि मद्य यांचे अजिबात सेवन करू नये. या दिवशी सात्विक अन्न खावे.
10. गुरुवारी पैशांशी संबंधित कोणतेही व्यवहार करू नये. ज्योतिषशास्त्रानुसार असे केल्याने कुंडलीतील गुरुग्रहाची स्थिती कमकुवत होते. असाही एक समज आहे की जर तुम्ही गुरुवारी एखाद्याला पैसे दिले तर ते परत मिळण्यास अडचणी येतील. म्हणून या दिवशी पैशाचे व्यवहार हुशारीने करा आणि फक्त गरज असेल तेव्हाच करा. नंबर 11. गुरुवारी काळ्या आणि निळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. जर तुम्ही असे केले तर भगवान विष्णू तुमच्यावर रागावू शकतात. या दिवशी पिवळ्या रंगाचे विशेष महत्त्व आहे. म्हणून या दिवशी पिवळे कपडे परिधान केल्याने तुमच्या कुंडलीत गुरुग्रहाची स्थिती मजबूत होते. व्हिडिओ संपूर्ण बघण्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.